तर मंडळी, तर
असंच फोन धरा बरं का, उलटा नको धरू लगे असं.
चला, आता आम्ही चाललोय आता घरी. इकडं आलतो असंच फिरायला सायकलीवर आमच्या.
आमचं दचा पडलं होतं.
आमचं दचा पडलं होतं कोपऱ्यात इकडं फार आम्हाला.
कुत्रे नाही अशी इथं घरी गेलतो.
नाही. नाही, आम्ही फार इतकं लांब गेलो, फार शोधित शोधित.
पण भेटलंच नाही.
भेटलंच नाही. मग आता काय करू? आता जातोय घरी.
कुत्रे नाही ना वा अशी इथं?
नाही नाही.
तू काय रोज रोज येतो, तुला माहित नाही तू? हा, नाही नाही म्हणून राहिली.
दोन आहेत भाऊ, पण चावत नाही.
हे दोन कुत्रे आहेत का?
नाही.
कुत्रं पाहू राहिले इकडे.
हो.
मग आता?
इकडूनच आपल्याला, मी काय म्हणते, मग इकडूनच गाठावं लागेल आपल्याला.
खरंच नाही.
तिने जर लय धाव ठोकली.
हा, मग होईन तर आपलं वाटून.
ठोकली, आपल्याला वाटू होईल पाहायचं. चल घाल लवकर बंगव डायरेक्ट आता आड बंगव की नाही.
मागं कुत्रं पाय बरं.
तर आम्हाला आता कुठं दिसतो बरं का. उई, उई, उई. अरे ते उद्या तळ घुसलं माझ्या छातीत. तर टोकं वाल ते मोठाले मोठाले.
मी म्हणलं कुत्रं लागलं काय नाही मागं. या गाडी मागं जायचं की या गाडी मागे?
म्हणजे?
या गाडी मागे.
तिथं गरज ते आहे त्या माणसाचं.
त्या माणसाचं घर आहे का ते?
हा.
त्याला विचारायचं तुमच्या तिकडे रस्ता होता का नाही?
तर आता आम्ही मित्रांनो आलो.
डब्बा गँग पाहू राहिली इथं आम्हाला.
हा, तर आता इथं डब्बा पार्टी होती थोड्या वेळाने. तर आता डब्बा पार्टी बंद झालेली आहे. तर इकडं असं शेत आहे. तर हे शेताचं सगळं काम आहे. इथं बोर बीर खांदलाय. तर
कुत्रं मागं नाही लागायचं नाही.
कोणचं कुत्रं?
ते पुढचं.
पुढे पुढचं कुत्रं. हो, डेंजर कुत्रं आहे ते, त्याच्यापासून दमन झालं. अरे ओके. तर हवा हे पोरगं या बाई.
हे,
काय करत नाही.
काय करायचं?
ओय, भुकू राहिले ते. हो. हे दो थांब. चल चल, बंगे बंगे बंगे.
दम लागलाय. तू काय बंगे बंगे? Mission successful.
Mission आमचा सक्सेसफुल झालाय. तर यो भुत्या बंगला, अरे बाप. तर मग यो भुत्या बंगला, याचं पाणी तरी पण चालू आहे. मोटर कोणी चालू केली काय माहित. राहतच इथं कोणी राहतच नाही, तरी पण मोटर चालू आहे.
त्याचा किस्सा आम्ही तुम्हाला पुढच्या
त्याचा किस्सा आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवू.
आमरे दर्शक, आता बसू दे बाबा मला. इथं इथं थांबू दर्शक आपण.
आम्ही आलोय आता परत.
काढू नको बरं का हत्यार. हत्यार नको काढू बरं का आता.
चलो गाईज.